भिवंडी तालुक्यातील सरवली एमआयडीसी परिसरातील रौनक डाईंग लिमिटेड कंपनीत वॉटर प्री हिटर बॉयलर नवीन बसवण्याचं काम सुरू असताना क्रेनच्या मदतीने उचलून घेऊन जात असताना अचानक क्रेनचा पट्टा तुटला व वॉटर प्री हिटर बॉयलर मजुराच्या अंगावर पडला. त्यामुळे बाळाराम चौधरी व पांडुरंग पाटील अशा दोन मजुरांचा मृत्यू झाला. घटनास्थळी कोनगाव पोलिसांनी धाव घेतली असून मयतांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी इंदिरा गांधी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले असून पुढील तपास पोलीस यंत्रणा करत आहे.
समझे क्या? कपड़े के नीचे कुछ तो है.
नाही, धुवायला जायचे.
त्या.